मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम सुपर टेस्टी अशी, कोणी सहज बनवू शकतो अशी वेज पुलावची रेसिपी. अगदी काही मिनिटातच तयार होणारी, परफेक्ट मेजरमेंटसह झटपट होणारी अशी ही टेस्टी वेज पुलाव, ज्यात तुम्हाला व्हेज बिर्याणीचा पण फ्लेवर भेटेल अशी आपण ही आज हा वेज पुलाव आपण कुकरमध्ये बनवणार आहोत झटपट असा. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. या वेज पुलावमध्ये टाकासाठी थोडासा खडा मसाला पण घेतलेला आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत. वेज पुलाव बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. गाजर, फ्लावर, मटर, 2 छोटे मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. साईडला टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून ठेवलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून भाज्या ऍड करू शकता, घरात अवेलेबल असलेल्या भाज्या टाकू शकता.
जॉब करणाऱ्या लेडीज आहेत की जी जॉबवरून आल्यानंतर त्यांना स्वयंपाक करण्याचा कंटाळा आलेला असतो आणि काहीतरी चांगलंही खायचं असतो, अशा वेळी ही वेज पुलावची रेसिपी करू शकतात.
कुकर गॅसवर ठेवलाय आणि त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलाय आणि 2 चमचे भरून तूप टाकलाय. दोन्हींचा फ्लेवर एकदम छान येतो आणि आपल्या पुलावला छान टेस्ट येते. तसं इथे पहिला मी आधी खडा मसाला टाकून घेते. 2 तमालपत्र, थोडे 7-8 मिरी, 3 हिरव्या वेलच्या आहेत, एक चक्री फूल आहे आणि काळी वेलची आहे. हे सगळे खडे मसाले आपल्याला आधी ह्या तूप आणि तेलामध्ये परतून घ्यायचे.
2 चिमटे इतका हिंग आहे,
5-6 लवंग आहेत, 2 दालचिनीचे तुकडे टाकलेत. यांना छान आपल्याला परतून घेतले की आपण इथे 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया आणि यांना थोडासा आपल्याला गोल्डन कलर वरती परतून घ्यायचं आहे. आता हे गोल्डन कलर वरती परतून झालेत, आपण लगेचच याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. हिरवी मिरची घेतली आहे कारण मी लाल तिखट कमी टाकणार आहे. आणि जो टोमॅटो कट करून ठेवलाय तोही टाकून घेतेय आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत, मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. मी मूठभर कोथिंबीर कट करून घेतलेली ती टाकून घेतली आहे आणि याला छान आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि लगेचच आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. इथं 1.5 चमचा मी लाल तिखट टाकला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड.
छान रंग येण्यासाठी ते मी 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे.
एक चमच भर इतकं मी मटन मसाला टाकते. तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता, पण मटन मसाल्याने छान व्हेज बिर्याणीची टेस्ट येते. आणि एक चमच हळद आणि चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मीठ थोडं जास्त टाकून घ्यायचं, कारण आपण त्याच्यामध्ये तांदूळ पण टाकणार आहोत, भाज्या टाकणार आहोत. आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत झाकण देऊन 5 मिनिटं ठेवून देणार. जसं टोमॅटो इथे 5 मिनिटं झाली आहेत आणि टोमॅटो पण सॉफ्ट झालाय, साईडनं तेल सुटलंय, तुम्ही बघू शकता. त्याला छान असं परतून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने झटक्यापट ही वेज पुलाव तयार होतो आणि टेस्टी. आता इथे मी भाज्या कट करून धुवून स्वच्छ घेतलेल्या आहेत, तर त्या आपण लगेचच टाकून घेऊ आणि त्यांना पण परतून घ्यायचं व्यवस्थित, सगळं मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्याच्यावर पण आपण झाकण ठेवून 5 मिनिटासाठी भाज्या पण 5 मिनिटं मऊ करून घेऊया. इथे 5 मिनिटं झाली आहेत आणि झाकण काढून बघूया, भाज्या छान मऊ झालेल्या आहेत. तर लगेचच आपण जे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि तांदूळ मी जे रेग्युलर वापरतो रोज ते तांदूळ घेतलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बासमती तांदूळ पण घेऊ शकता. तर इथे तांदूळ टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. या ग्लासाच्या मापाने मी तांदूळ घेतलेत, तर त्या ग्लासाच्या मापानेच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता जर आपण पातेल्यामध्ये जर बनवणार असतो तर तांदूळ घेतलेत त्याच्या डबलने आपल्याला पाणी टाकायचं असतो. पण मी 2.5 ग्लास तांदूळ घेतलेत, तर इथे मी कुकरमध्ये बनवणार आहे म्हणून मी 4.5 ग्लासच पाणी टाकतीये. आणि कुकरमध्ये इतका मस्त हा वेज पुलाव होतो की कोणी ओळखणार नाहीये की वेज पुलाव आहे की बिर्याणी आहे. आणि आता मी इथे मीठ चेक केलंय, मीठ कमी आहे तर या इथे आपण मीठ याच्यामध्ये टाकून घेऊ शकतो. थोडंसं मीठ टाकून घेतेय.
4 ग्लास मी आधी पाणी टाकलेलं आहे आणि अर्धा ग्लास मी आता टाकतेय. आणि हा पाणी टाकून पाणी कमी टाकायचं कारण भाज्यांनाही पाणी सुटतोय. पद्धतीने जर केला तर पहिल्यांदाही जरी कोणी बनवत असेल वेज पुलाव तर परफेक्ट बनणार.
एक शिट्टी झाली आहे, तर आता मी 5 मिनिटं मीडियम स्लो गॅसवरती ठेवून देते. म्हणजे अवघ्या 10 मिनिटांमध्येच आपली वेज पुलाव तयार होतोय. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि मी कुकरची पूर्ण शिट्टी वाफ काढून घेतली आहे आणि जबरदस्त तुम्ही बघू शकता आपला वेज पुलाव तयार आहे.
आणि तुम्ही पाहू शकता रंग किती सुंदर आलेला आहे या वेज पुलावला.
दाणा असा सुट्टा झालेला आहे. जे रेग्युलर वापरतो ते तांदूळ असताना देखील इतका मस्त झालेला आहे. जर कोणी जे बॅचलर असतील किंवा फर्स्ट टाइम जरी कोणी वेज पुलाव बनवत असेल तरी तो परफेक्ट बनेल अशा मेजरमेंटसह मी दाखवलेला आहे आणि सोप्या पद्धतीत दाखवलेला आहे, सहज कुणालाही जमेल. तर एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि इथपर्यंत जर माझी रेसिपी बघितली तर प्लीज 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 माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबा आणि आवडली तर लाईक करा. तुमच्या एक लाईकने आम्हाला खूप मोटिवेट होतो, खूप प्रोत्साहन मिळतो.
आणि ह्याच पद्धतीने तुम्हीही हा वेज पुलाव बनवता का हेही मला कमेंट करून सांगा.
तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त असे आपला वेज पुलाव तयार आहे. एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तर
झटपट असा हा कुकरमध्ये बनवलेला वेज पुलाव तुम्हाला खूप आवडणार आणि नेहमीच तुम्ही अशा पद्धतीने हा वेज पुलाव बनवून खाणार.
तर तुम्हाला चमचमध्ये घेऊन दाखवते, पाहू शकता पूर्ण एक एक दाणा सुट्टा झालेला आहे आणि त्याचा सुगंध तर पूर्ण घरात मस्त दरवळतोय.
तर हा मटर वेज पुलाव तुम्ही रायत्यासोबत खाऊ शकता.
आणि घरात असलेल्या साहित्यांमध्येच आणि कोणतेही जास्त मसाले न टाकता आपण हा वेज पुलाव बनवतो.
शेवटपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.